जाहीर आवाहन. अँटी करप्शन ब्युरो बीडतर्फे जनतेसाठी अतिशय महत्त्वपूर्ण आवाहन.
बीड जिल्ह्यातील नागरिकांना आवाहन करण्यात येते की शासकीय कामाकरिता लाच मागणाऱ्या लोकसेवकांविरुद्ध तक्रार असल्यास लाचलुचपत प्रतिबंध विभाग बीड या कार्यालयाशी संपर्क साधावा. संपर्क शंकर शिंदे, पोलीस उपाधीक्षक बीड. संपर्क क्रमांक त्र्याण्णव पंचावन्न शंभर शंभर.
बीड ऑनलाईन ज्ञानभूमीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी ज्ञानोबा वायबसे. बीड जिल्हा पोलीस भरतीच्या पूर्वसंध्येला आपण आज पोलीस मुख्यालयावर या ठिकाणी उद्या होत असलेल्या पोलीस भरतीच्या अनुषंगानं खास आढावा घेत आहोत. बीडच्या पोलीस मुख्यालयावर सध्या जी काही पोलीस भरती होणार आहे एकशे सत्तर पदाची, त्या भरतीच्या प्रक्रियेला पूर्णतः वेग आलेला आहे. बीड जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक नंदकुमार ठाकूर यांच्या अध्यक्षतेखाली पूर्ण ही पोलीस भरती होणार आहे. एकशे सत्तर पदं या भरतीमध्ये भरली जाणार आहेत. त्यामध्ये महिला सुद्धा आहेत, पुरुष पण आहेत, तर काही चालक ड्रायव्हर म्हणून सुद्धा पदं भरली जाणार आहेत. त्याच अनुषंगानं खास या ठिकाणी पोलीस मुख्यालयावर पूर्वतयारी चालू आहे. या ठिकाणी उमेदवारांची कुठलीही अडचण येणार नाही, त्यासाठी विशेष काळजी जिल्हा पोलीस अधीक्षक नंदकुमार ठाकूर यांनी घेतली आहे. तर या पोलीस मुख्यालयावर सध्या वेगवेगळे स्टॉल असतील, वेगवेगळे जे काही इव्हेंट होणार आहेत, गोळाफेक असेल, रनिंग असेल, उंची असेल, कागदपत्राची छाननी असेल, या सर्व प्रक्रिया उद्या या ठिकाणी सकाळी सात वाजल्यापासून सहा वाजल्यापासून सुरुवात होणार आहे. त्यामुळं आज पोलीस मुख्यालयाच्या गेटवर राज्यातून काही स्पर्धकसुद्धा या ठिकाणी आलेले आहेत, जे की उद्याच्याला त्या भरतीला पात्र असणार आहेत. त्याच्यामुळं ते उद्या उमेदवार सकाळी सात वाजता येणार आणि त्यांची जी काही प्रक्रिया आहे भरतीची ती पूर्ण उद्यापासून सुरू होणार आहे. त्याच अनुषंगानं हा खास आढावा.
पद्धतीने बीड जिल्ह्यामध्ये देखील दिनांक एकोणीस तारखेपासून पोलीस भरती प्रक्रिया आपण राबवतो आहोत. त्यामध्ये पोलीस शिपाई, त्यानंतर पोलीस शिपाई चालक आणि पोलीस शिपाई बँड्समन या तीन पदांसाठी आपण भरती प्रक्रिया राबवतो आहोत. एकूण पोलीस शिपायांपैकी एकशे चौसष्ट पदांसाठी भरती घेत आहोत. त्याबरोबर चा चालक पोलीस शिपाई एकूण पाच पदांसाठी आणि बँड्समनसाठी एक पदासाठी आपण पोलीस भरती घेत आहोत. दहा दिवस आमचं भरती शारीरिक चाचणी जी आहे ती दहा दिवसामध्ये आमचा पूर्ण करण्याचा निश्चय आहे, परंतु तरी देखील पावसाने जर साथ दिली तर हे शक्य आहे. जर पावसाने पावसामुळे व्यत्यय जर येत असेल तर निश्चितपणानं आपण उमेदवारांना पुढची तारीख देऊ आणि त्यांची टेस्ट जी आहे ती पुढे घेण्यात येईल. या या संदर्भात जे आवश्यक ते ग्राउंड्स आहेत ते तयार करण्यात आलेले आहेत आणि ज्या विद्यार्थ्यांचं वेगवेगळ्या पदांसाठी जर एकाच वेळी जर कुठे त्यांचा टेस्ट येत असेल, शा शारीरिक टेस्ट येत असेल तर ती आपण ॲडजस्ट करून पुढची तारीख त्यांना देण्यात येईल. त्यासाठी त्यांनी ज्या जिल्ह्यामध्ये त्यांनी शारीरिक तपा चाचणी केलेली आहे त्या चाचणीचा त्यांनी जर आम्हाला पुरावा दिला तर आम्ही त्यांना पुढची तारीख देऊ. आणि या जे त्यांना तसंच महा आय टीकडनं देखील कळवण्यात येईल.
खास बीड शहरातील नागरिकांसाठी उत्तम ऑफर. उत्तम किराणा अँड जनरल स्टोअर येथे सर्व प्रकारचा किराणा, कटलरी, तेल, पान मटेरियल आणि पेंडीचे ठोक व किरकोळ विक्री केली जाते. महिनाभराच्या किराणावर उत्तम ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क: जुना मुंढा रोड, बालाजी मंदिर जवळ, बीड.
आणि पुन्हा हे रेकॉर्डिंग राहणार ना आपल्याकडे डाटा सगळा?
संभाव्य उद्या जर पाऊस आला तर पोलीस मुख्यालयाच्या या परिसरामध्ये शंभर मीटरचा जो ट्रॅक तयार करण्यात आला आहे तो भिजणार नाही, त्याच्यामुळं पावसाचं व्यत्यय पोलीस भरतीमध्ये येणार नाही, याची तात्पुरती काळजीसुद्धा जिल्हा पोलीस प्रशासनानं नक्कीच घ्यायला पाहायला मिळते आहे. ओके.
उद्यापासून जे सुरू होणारा जो पोलीस भरती आहे त्या अनुषंगाने माननीय पोलीस अधीक्षक साहेब आणि अपर पोलीस अधीक्षक साहेब यांच्या वारंवार येणाऱ्या सूचनाप्रमाणे आम्ही बऱ्यापैकी पूर्ण तयारी करण्यात आलेली आहे आणि जर पावसाचा व्यत्यय वगैरे येईल तर त्या अनुषंगाने सुद्धा आम्ही पूर्वतयारी करून घेतलेली आहे आणि हीच त्या म्हणजे जास्तीत जास्त चांगल्या प्रकारे आम्ही मैदान उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न कर केलेला आहे.
आणि पुन्हा हे रेकॉर्डिंग राहणार ना आपल्याकडे डाटा सगळा?
हो, एस पी सरांना.